नाही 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 ते.
सुटला सेमी चार सुटला. लढत चालू आहे. पड्याल राणा आणि ब्लेंडर आड्याल गोकुळ दोघात काटा किराशी लढत मध्ये घावलं होत.
रमेश पोलीस पाटील लालपाडी नाशिक यांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्यासोबत या ठिकाणी शंभू पळाला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र गेली, त्याबद्दल छोट्या ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. सागर आणि निखिल सुट्टी मेकर यांच्यासाठी या ठिकाणी पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे.
घ्या सेमी पास लावून घ्या.
नियोजनाचा बादशाह राहुल अप्पा यांच्यासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. ते सगळं बक्षीस मालकाकडे जमा आहे.
एक ला तेजा ग्रुप हॉटेल सागर नाथेबुदे. घ्या निकाल घ्या त्यांचा.
सहा आणि चार.
घ्या सर.